सांगली अयोध्या येथील श्रीराम जन्मोत्सव तीर्थक्षेत्र ट्रस्टने बांधलेल्या श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा व मूर्ती प्रतिष्ठापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चो चोवीस रोजी संपन्न होत आहे. सांगलीकरांना प्रभू श्रीरामाचे दर्शन व्हावे या सदहेतूने आम्ही नेमिनाथ नगर येथे कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम मंदिराची नयन मनोहारी भव्य प्रतिकृती उभारण्याचा संकल्प केला व त्याचा प्रारंभ राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. मंदिर उभारणीचे काम अंतिम टप्प्यात आहे. श्रीराम भक्ती उत्सवाच्या आनंद सोहळ्यात सांगलीकरांनी हजारोंच्या संख्येने सहभागी होऊन रामलल्लांचे दर्शन लाभ घ्यावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केले आहे.
अयोध्या नगरीमध्ये बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे. खरं म्हणजे हा सोहळा म्हणजे संपूर्ण जगाला, देशाला भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणार आहे आणि प्रत्येकाला श्रीरामाचं दर्शन घ्यायला विशेषतः अयोध्येमध्ये जाऊन घेण्याची आतुरता आहे, साहजिक आहे, नैसर्गिक आहे, कारण राम सर्वांचे आहेत. परंतु अशा वेळेला सांगलीकरांना त्या ठिकाणी त्याच दिवशी किंवा त्यानंतरही लगेच शक्य होईल असं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं की सांगलीकरांच्या दर्शनासाठी अयोध्या नगरीतली जी काही श्रीराम मंदिर आहे त्या मंदिराचीच प्रतिकृती ह्या नेमिनाथ नगरमधील कल्पगृह कल्पद्रुम क्रीडांगणावर या ठिकाणी ही प्रतिकृती साकारत आहे. आणि आम्ही श्रीराम उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहे. खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी जी श्रीरामाची, लक्ष्मणाची, सीतेची आणि श्री हनुमानाच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना केली जाणार आहे ती अयोध्येहून विधिवत पूजेनं शरयू नदीमध्ये अभि अभिषेक करून त्या ठिकाणी सर्व विधिवतपणे सांगली येथे आणल्यानंतर दिनांक एकवीस जानेवारीला दुपारी चार वाजता रामटेकडी येथल्या राम मंदिरपासून सांगलीच्या राम मंदिरपर्यंत ती शोभायात्रेनं ती मूर्ती आणली जाणार आहे. पारंपरिक ही शोभायात्रा असणार आहे. त्यामध्ये लेझिम, झांज पथकापासून वारकरी असतील, वेगवेगळ्या सर्व स्तरातील तिथं नागरिकांनी सहभागी व्हावं असं आव्हान, विनंती आम्ही करतो. आणि दिनांक बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता ह्या मंदिर हे मंदिर दर्शनाकरता खुले होणार आहे. आणि सलग सात दिवस बावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनाकरता खुले असेल. आणि त्याचबरोबर शेजारीच या ठिकाणी आम्ही भक्ती, संगीत, गायन, कथा कीर्तन असा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचाही लाभ समस्त सांगलीकरांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे, आव्हान आहे. आणि सर्व अध्यात्म क्षेत्रातले जे व्यक्ती आहेत अशा व्यक्तींकडूनच बावीस जानेवारीला सहा वाजता या ठिकाणी पूजन होईल आणि दर्शनाला सुरुवात होईल.